इंग्रजी वाचन शिकत असताना काही भाग विद्यार्थ्यांना खूपच अवघड जातो. तो अवघड भाग अत्यंत सोप्या पद्धतीनं कसा वाचायचा हेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी आपण पाहूया की आजच्या या भागामध्ये आपल्याला काय शिकायला मिळणार आहे. इंग्रजी वाचन शिका ऑनलाईन क्लास सारखं या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपला आठवा दिवस. बघा, आठव्या दिवशी आपण काय काय शिकणार आहोत ते मी तुम्हाला अगोदरच सांगते, म्हणजे तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहायचा का नाही पाहायचा हे तुम्हाला समजेल. सो बघा, आज आपण शिकणार आहोत की नेमकं इंग्रजी वाचन करताना अवघड भाग कोणता असतो, काय काय तुम्हाला अवघड जातं ते मी समजावून सांगणार आहे. त्याचबरोबर ह्या जो प्रकार आहेत हे 8 प्रकार आहेत जे की विद्यार्थ्यांना वाचन करताना अवघड जातात. सो त्याचे हे 8 प्रकार आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर ह्या 8 प्रकारांचं वाचन मग कसं करायचं तेही मी तुम्हाला समजावून सांगणार आहे आणि याच्यासाठी मी तुम्हाला काही ट्रिक्स सांगणार आहे जेणेकरून की ह्या 8ही प्रकारांचं वाचन तुमच्यासाठी खूप सहज सोपं होणार आहे. प्रत्येकाची आपण अनेक उदाहरणं घेणार आहोत आणि हे सगळं आपण कमीत कमी वेळेत करणार आहोत. चला तर मग आपण पाहूया इंग्रजी वाचन सोपं जाण्यासाठी अवघड शब्द वाचण्याची एक अत्यंत सोपी अशी पद्धत. चला तर पहा स्टुडंट, इथे तुम्हाला मी काही शब्द लिहून दिलेले दिसतील. सो आता हे शब्द जे आहेत तर आता ह्याच्यामध्ये नेमकं तुम्हाला वाचन करत असताना तुम्ही विद्यार्थी बिगिनर्स जे आहेत त्यांना इंग्रजी वाचताना अवघड जातो. सो नेमकं यातलं काय अवघड जातं ते आपण अवघड भाग सुरुवातीला पाहूया. जसं की मी सुरुवातीला सांगितलं, आपण अवघड भाग पाहूया. सो आपण यातला अवघड जाणारा भाग कोणता असतो माहिती का? सो उच्चार जे आहेत तुम्हाला माहिती आहेत, राईट? सो प ला काय, ह्या पी ला प वाचतात, एल ला ल वाचतात, एन ला न वाचतात, हे तुम्हाला माहिती आहे. नसेल माहिती, तुम्ही अगदी फर्स्ट टाइम पाहत असाल तर आपले अगोदरचे जे 7 व्हिडिओ आहेत ते पहा, किंवा आपल्या इंग्रजी वाचनाच्या अनेक सिरीज आहेत आहे ना. इंग्रजी वाचनाचा आत्मा नावाची सिरीज आहे, त्यानंतर इंग्रजी वाचनाचा महामंत्र नावाची सिरीज आहे, किंवा खडखड इंग्रजी वाचा फक्त 11 दिवसात, ह्या आपल्या सिरीज आहेत वेगवेगळ्या वाचनाच्या, त्याही तुम्ही निश्चितच पाहू शकता. सो स्टुडंट, आता हे याच्यामध्ये तुम्हाला मी हे शिकवलेलं आहे की याचा उच्चार प होतो, याचा ल, याचा न, पण अवघड काय जातो तर बघा, अवघड भाग जातो आपल्याला हा. आता ह्या शब्दामध्ये अवघड भाग कोणता जातो तर बघा, आपल्याला हा अवघड भाग जातो. हे जे वाचन आहे काय माहिती का, प्रत्येक अक्षर वाचत असताना, मराठी अक्षर वाचताना सुद्धा तुम्हाला काना मात्रा लागतात. सो काना मात्रामध्ये सुरुवातीला काना मात्रा, पहिली वेलांटी वगैरे हे पटपट समजतो, पण 2 मात्रे आले की अवघड जातो, किंवा एक काना 2 मात्रे आले की अवघड जातो. सो असंच इंग्रजीमधले पण हे काना मात्रा आहेत. सो हे काना मात्रा वाचायला विद्यार्थ्यांना अवघड जातो. तर हे अवघड भाग आपण आज सोपं करून पाहणार आहोत.
सो इथे तुम्हाला हा भाग अवघड जाईल, इथे तुम्हाला हा भाग अवघड जाईल, कारण हे सगळे काय आहेत, हे सगळे तुमचे इंग्रजीमधले कानामात्रा आहेत. इंग्रजीतले कानामात्रा कोणते आहेत तुम्हाला माहिती नसतील तर आपला व्हिडिओ नक्की पहा, इंग्रजी वाचनाचा आत्मा, इंग्रजीतील कानामात्रा आणि त्याचे प्रकार. तर पहा, हे सगळे भाग आपल्याला अवघड जातात. सो मी तुम्हाला काय सांगितलं की त्याचे काही प्रकार आहेत. हा भाग अवघड जातो, वाचायचा कसा हे तर ट्रिक्स सहित आपण शिकणारच आहोत, परंतु त्याचे हे 8 प्रकार. सो 8 प्रकार कोणते आहेत पहा. सो जे मी तुम्हाला इथे अशा पद्धतीनं गोल करून दाखवलेले आहेत तेच हे 8 प्रकार आहेत. ज्या ज्या वेळेस तुम्हाला दिलेल्या शब्दामध्ये ए I ही वॉवेलची एखादी पेअर दिसेल, जोडी दिसेल, ई ए दोन लेटर आलेले एकत्र दिसतील, I A एकत्र आलेलं दिसेल किंवा I O एकत्र आलेलं दिसेल किंवा I E एकत्र आलेलं दिसेल किंवा ओ ए एकत्र आलेलं दिसेल, यू ई एकत्र आलेलं दिसेल किंवा ए वाय एकत्र आलेलं दिसेल. सो हे काय आहेत तुमचे, तर हे तुमचे 8 प्रकार आहेत. हे 8 प्रकार विद्यार्थ्यांना वाचन करत असताना अत्यंत अवघड जातात, नेमकं काय वाचावं हेच समजत नाही. Day-8 मध्ये आपण वेगवेगळे उच्चार शिकलो आहे ना, एक पॉवरफुल असा स्वरांचा मित्र सांगितला मी त्याच्यामध्ये, तर त्या स्वरांचा मित्राचा अभ्यास तुम्ही केलाय, त्यामध्ये पण मी तुम्हाला स्वर वाचून दाखवले, पण त्यामध्ये आपण एक एक स्वर वाचला होता, ए ई I O U. पण इथं तर आता दोन दोन स्वर आले, मग याचा अभ्यास कसा करायचा, हे कसं वाचायचं. सो स्टुडंट, याच्यासाठी एक ट्रिक आहे. सो ट्रिक बघा, ह्याच्या 8 प्रकारामध्ये तुम्हाला ट्रिक लक्षात येतील. सो बघा, आता हे जे प्रत्येक शब्द आहेत तुम्हाला इथं दिसतात, पेअर दिसते तुम्हाला, पेअर म्हणजे जोडी. आता ह्याच्यासाठी ट्रिक काय लक्षात ठेवायची, दोन दोन स्वर आले तर त्यातला पहिला स्वर वाचायचा आणि तोही कसा वाचायचा, त्याचा उच्चार नाही वाचायचा तर त्याचं नाव वाचायचं. म्हणजे बघा, यातला पहिला स्वर कोणता आहे, त्याचा काय वाचतो आपण, त्याचं नाव काय आहे, ए. मग याला तुम्ही काय वाचणार, ए. आता ह्या दोन स्वरामध्ये, आता ह्या आयचं काय करायचं बाबा, तर आयला वाचायचं नाही, आयला सायलेंट ठेवायचं आहे, आयला सायलेंट ठेवायचंय, आयचा उच्चार वाचायचा नाही, काहीच नाही. ओके, सो यातलं प्रत्येकातले सेकंड सेकंड लेटर जे आहेत ते सायलेंट राहतील. आता ह्याच्यामध्ये ही पेअर आहे, पहिला लेटर कोणता आहे हा, याचं नाव काय, ई. मग तुम्ही याचा उच्चार काय करणार, ई उच्चार करणार, ह्याचा ए उच्चार करणार. आता ए म्हणजे कोणता उच्चार करायचा, तर मात्राचा उच्चार करायचा.
ओके, ए आय म्हणजे इथे तुम्हाला मात्राचा उच्चार करावा लागतो. त्यानंतर ई चा उच्चार करत असताना तुम्हाला इथे ई चा उच्चार करायचा आहे, म्हणजे ई म्हणजे वेलांटीचा उच्चार तुम्हाला करावा लागतो. ओके, सो इथं मी लिहिते वेलांटी. सो बघा, ह्या ट्रिक आहेत की दोन लेटर्स जर आलेले असतील तर नेमकं काय वाचायचं आहे आणि काय नाही वाचायचं आहे, त्याच्यासाठी ह्या ट्रिक लक्षात ठेवा. सो ई चा लेटर वाचणार आहात तुम्ही, म्हणजेच ई चा उच्चार वाचणार आहात वेलांटीचा. आता सपोज I आलेला असेल तर आता याचा उच्चार काय आहे? लेटर I, ह्याला आपण काय वाचतो? आय. मग याचा उच्चार करत असताना तुम्ही उच्चार करणार आहात आय, म्हणजे आय असा उच्चार करणार आहात. सो I म्हणजे इथं आय असाच उच्चार करायचा आहे, वेलांटीचा नाही. सो इथे सुद्धा पहा, आय आलेलं असेल तर तुम्हाला उच्चार करायचा आहे पुन्हा आयचा, म्हणजे पुन्हा इथे उच्चार येईल आय. काही काही शब्दांमध्ये हा आय न येता आई असा पण उच्चार येतो, परंतु तो आपण भाग नंतर पाहणार आहोत. जसं की पहा, इथे दिलेला आहे हा उच्चार आहे पुन्हा I. Okay, so मी तुम्हाला म्हटलं आपण पुढे पाहूया. सो हा उच्चार येणार आहे I, right? I. So I आणि आई याच्यामध्ये फरक आहे. सो आपण बघूया कसं वाचायचंय ट्रिक सहित. त्यानंतर आता बघा, आता याच्यात दोन वॉवल आहेत. दोन वॉवल आल्यावर काय करायचंय? पहिला वॉवल वाचायचा आहे. ह्याचं काय नाव आहे? नाव वाचायचं आहे. ओके, सो याचं नाव काय आहे? ओ. ओ, ओ म्हणजे एक काना आणि एक मात्रा. तर याचा उच्चार तुम्ही ओ सारखा करणार आहात. ओ म्हणजे एक काना देणार आहात आणि एक मात्रा देणार आहात. आता हा आहे यू, यातलं पहिलं लेटर कोणतं आहे? यू. मग यूचं वाचन कसं करणार तुम्ही? तर यू वाचणार. ह्या लेटरला तुम्ही यू वाचणार. म्हणजे लक्षात घ्या, हा मात्राचा उच्चार करणार, परंतु याचं वाचन तुम्ही ए करणार. ए, ए म्हणजे मात्रा. ई, ई म्हणजे वेलांटी, म्हणजे इथं उच्चार तुमचा काय होणार आहे? ई. ई म्हणजेच वेलांटीचा उच्चार होणार आहे. म्हणजे बघा, तुमच्या लक्षात येईल की जेव्हा जेव्हा अशा प्रकारे एकाच ठिकाणी दोन स्वर आलेले असतात, म्हणजे जोडी आलेली असते, लांब नाही आहेत. बघा, आपण कालच्या व्हिडिओमध्ये ए डॅश ई पाहिलं, आपण ई डॅश ई पाहिलं, ओ डॅश ई पाहिलं, तर त्याच्यामध्ये डॅश असायचा, म्हणजे ओ आणि ई असायचं, पण ते लांब लांब असायचे. पण इथं दोन्हीही पेअर जवळजवळ आहेत. सो अशा पेअर आल्याच्या नंतर मुलांना वाचन करायला फार अवघड जातं. आता ह्याचं वाचन कसं कराल? तर ह्याचं वाचन लेटर ए सारखं करायचंय. सो ए म्हणजेच मात्रा, ओके, सो ए म्हणजे काय वाचायचं आहे तुम्हाला? मात्रा वाचायचा आहे. सो बघा, या पद्धतीने आपण हे वाचन करणार आहोत. सो ए, ए म्हणजे मात्रा. आता तुम्हाला कळालं असेल की हे त्याचे 8 प्रकार आहेत आणि ह्या 8 प्रकारांचं वाचन कशा प्रकारे करायचं, राईट? सो आता मग हे शब्द वाचूया आपण, कशा पद्धतीनं वाचन होतात बघा. आता PL, so हा काय होईल? प्ल. आता मूळ शब्द आपण वाचणार आहोत. सो PL हा काय होणार आहे? प्ल. ओके, प आणि एल असे दोन कॉन्सोनंट जवळ आले की पहिला अर्धा घ्यायचा आहे आणि दुसरा पूर्ण लिहायचा आहे, हा प्ल, राईट? त्यानंतर ए चा उच्चार, ए म्हणजे मात्रा. सो ए आय चा दोन्हीचा उच्चार एकत्रितपणे आपल्याला करायचा आहे. ए आय चा उच्चार करायचा नाही. मग प्ल अधिक ए आणि एन चा उच्चार न. बघा, मी नीट समजावून देते आहे एक एक. सो नीट समजावून घ्या म्हणजे तुम्हाला याचं वाचन करणं हे सोपं जाणार आहे. सो बघा, आपण वाचला हा प्ल अधिक ए अधिक न, म्हणजेच हा शब्द काय तयार होईल? प्लेन. ए म्हणजे मात्रा. ओके, हा ए म्हणजे मात्रा, प्लेन, प्लेन हा शब्द तयार होईल, प्लेन. आता हा शब्द बघूया आपण काय तयार होतो. सो पहा, सो आता इथं जर तुम्ही पाहिलं तर एच साठी येईल ह. ओके, आता ई, हा ई चा उच्चार आहे. ई म्हणजे वेलांटी, याला वेलांटी द्या. ही, टी चा उच्चार ट, हीट. आता हा बघा, आता हा जो शब्द आहे तर तो बहुतेक जणांना अवघड जातो. बघा, याचे उच्चार करायचे कसे ते समजत नाही. DIAL. आता डी साठी येणार आहे ड. आता आय आणि ए साठी आपण I I घेणार आहोत, राईट? आणि हा एल साठी येणार आहे ल, म्हणजे ड आय ल. सो ड अधिक आ, ड अधिक आ काय होतो? डा. ड अधिक आ हा होतो डा. त्यानंतर य, डा य ल. जे बिगिनर्स आहेत, ज्यांनी आत्ता आत्ता कुठं वाचनाला सुरुवात केलेली आहे, त्यांनी याच मेथडने अगोदर लिहून पहा. ह्या ट्रिक्स आहेत, ही सुरुवात आहे. एकदा सुरुवात चांगली जमली की मग तुम्हाला इंग्रजी सहज वाचता येईल. सो त्यासाठी हीच मेथड वापरा. लहान मुलांसाठी पण पालकांनी हीच मेथड वापरावी. या पद्धतीनं एक एक शब्द त्यांच्याकडून लिहून घ्यावा आणि तो या पद्धतीनं कसा जोडायचा हे मुलांना शिकवावं. ड अधिक आ हे डा घ्यायचं आहे आणि य ल घ्यायचं आहे, हे मुलांना नाही समजत. सो त्यासाठी मुलांना या पद्धतीनं करून दाखवा.
ओके, ड अधिक आ घेतला आपण, ड ला आ जोडला तर डा झाला आणि हा य घेतला, हा ल घेतला. सो याच पद्धतीनं बघा हा शब्द पण तयार होतो LION, कारण आय आणि ओ चा उच्चार पण आय असा होतो, बरोबर. सो LION, ह्या एल साठी ल, I O साठी आय आणि एन साठी न. सो हा शब्द पण तयार होतो ल अधिक आ ला, हा य, लायन, लायन. आपण म्हणताना बरेच जण विद्यार्थी चुकीचा उच्चार करतात, लॉयन म्हणतात, पण that is not lion, that is lion, lion. Okay, so हा आहे लायन. त्यानंतर बघा आता हा शब्द, हा सोपा आहे तुम्हाला, ट अधिक I. So हा शब्दाचा उच्चार काय होईल? ट अधिक आ, आ टा, ई, टाई, टाई, राईट. आता हा ओ, ओ चा उच्चार करायचा आहे. सो ओ चा उच्चार बघा कशा पद्धतीने होतो. सो तुम्हाला खूप सोपं जाईल. ट्रिक्स आपण पाहतो आहोत. आपला हा अवघड भाग झालेला आहे, त्याचे 8 प्रकार झालेले आहेत. आपण पाहत आहोत 8 प्रकारांचं वाचन कशा पद्धतीनं करायचं. पुन्हा आपण याचे सर्व एक्झाम्पल्स पण पाहणारच आहोत. सो ओ चा उच्चार ओ करायचा आहे. सो बी साठी येईल ब अधिक हा ओ ए साठी ओ वाचायचा आहे, ओ, आणि हा र ड. सो हा र अर्धा आणि ड. ओके, सो ब अधिक ओ होईल बो, हा र अर्धा आणि ड, सो बोर्ड, बोर्ड. बघा या पद्धतीनं बोर्डचं स्पेलिंग तयार होईल. आता हा जर शब्द वाचला तर यू उच्चार आहे याचा, याचा उच्चार काय करायचा आहे? यू करायचा आहे. आणि हा शब्द आहे ई, वेलांटी I, so E स, इसू. आता ह्याला इसू वाचत नाही तर ह्याला वाचायचं issue. Okay, issue, it's issue. याचा उच्चार करायचा आहे इशू, इशू, राईट. आता हा शब्द, आता ए वाय तर आहे, पण ह्याच्यात मॅडम तर म्हणतायत की दोन स्वर जवळजवळ आलेले आहेत, पण याच्यामध्ये तर वाय दिसते बाबा. आपण तर स्वर कोणते पाहतो? ए, ई, I, O आणि यू. परंतु ह्या 5 स्वरांच्या सोबत वाय लेटर सुद्धा स्वर असतो. वाय स्वरासारखा पण काम करतो आणि व्यंजनासारखा पण काम करतो. त्यामुळे जेव्हा ए वाय ची पेअर येईल त्यावेळेस ए म्हणजे मात्राचा उच्चार करायचा असतो. तेव्हा हे लक्षात घ्या, ही पण स्वराचीच जोडी आहे, पेअर आहे. सो हा शब्द कसा वाचायचा? एस साठी स आणि ए साठी मात्रा. सो से, काय उच्चार येईल याचा? से, राईट? सो या पद्धतीनं आपण इंग्रजीतले हे जे अवघड जाणारे शब्द आहेत, तुम्हाला अवघड जाणारे लेटर्स आहेत, ते कसं वाचायचं ते आपण शिकलो. आता तुम्ही याचा एक स्क्रीनशॉट घ्या आणि याच्यानंतर आपण अनेक एक्झाम्पल सहित हे सर्व शब्द वाचन घेणार आहोत. आता पाहूया स्टुडंट्स आपण काही वेगवेगळे एक्झाम्पल जे मी तुम्हाला इथे सांगितलं त्याच मेथडने आपण घेतलेला आहे. हा व्हिडिओ जरूर खूप शेअर करा, कारण इंग्रजी वाचनासाठी हा महत्त्वाचा आहे. अवघड भाग जो जातो तो आपण इथे शिकवलेला आहे. सो ह्या प्रत्येकाचे उदाहरण बघूया आपण कोणते कोणते आहेत. आता बघा इथं मी दाखवलेलं आहे CL क्ल, दोन कॉन्सनंट एकत्र आलेत, पहिला अर्धा लिहा, दुसरा पूर्ण लिहा. AI चा उच्चार ए म, ए म्हणजे मात्रा, म्हणून उच्चार होईल क्लेम, क्लेम. तसाच इथं पहा तुम्ही GR चा उच्चार होईल ग्र, ठीक आहे. त्यानंतर AI चा उच्चार होईल ए. आता हेच पहिले लक्षात घ्यायचंय. वाटल्यास सुरुवातीला लहान मुलं जर असतील तर त्यांना ह्या जोड्या लिहायला लावा, अगोदर त्यांना अंडरलाईन करायला लावा किंवा गोल करायला लावा. त्याचा उच्चार तुम्ही काय वाचणार आहात ते मुलांकडनं तुम्ही लिहून घ्या या पद्धतीनं. जसं हे AI आहे, AI आलेला आहे, याला तुम्ही काय वाचाल तर तुम्ही याला ए वाचाल. सो लेटर ए लिहा. सपोज OA ची जोडी असेल तर मुलांकडनं लिहून घ्या, ह्याला काय वाचणार तुम्ही? ओ, म्हणजे AI ला ए वाचणार, OA ला ओ वाचणार तुम्ही. त्याच पद्धतीनं EA आलेला असेल तर तुम्ही काय वाचणार तर याला लेटर ई वाचणार. सो या पद्धतीनं मुलांकडनं लिहून घ्या की याला तुम्ही काय वाचणार आहात. ह्याला ए म्हणजे मात्रा वाचायचा आहे, ओ म्हणजे ओ वाचायचा आहे, एक काना एक मात्रा, ई म्हणजे वेलंटी वाचायची आहे. या पद्धतीनं मुलांकडनं आधी समजावून सांगितल्या पद्धतीनं लिहून घ्या, म्हणजे मुलांना ह्याचे उच्चार करणं सोपं जाईल. त्यानंतर बघा यामध्ये पण मग ग्रेन असा उच्चार येईल. आता ह्या दोन्हीच्या उच्चारानुसार हे मला तुम्ही व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि चौकटीमध्ये जिथे जिथे तुम्हाला हे दिसतील शब्द ज्याचे उच्चार मी लिहिलेले नाहीत, हे सगळे शब्दांचे उच्चार तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकणार आहात. यावरून तुम्ही तुमचंच इव्हॅल्युएशन करायचं आहे. तुम्हाला जर शब्द जमले तर व्हिडिओ डबल पाहायची गरज नाही, यातला कोणताही उच्चार तुमचा चुकला तर मात्र तुम्ही व्हिडिओ डबल पाहायचा आहे. सो हे तुम्ही कमेंटमध्ये टाका. आता हा उच्चार बघा, एच साठी ह, ई ए साठी आपण ई घेतलेलं आहे, ई म्हणजे वेलांटी म्हणून मी इथं वेलांटी दिलेली आहे. ह ही ट, ई म्हणजे वेलांटी, सो ह अधिक वेलांटी ट. सो नंतर बघा SC साठी स्क येईल शब्द, स अर्धा आहे. त्यानंतर EA साठी वेलांटी म्हणून स्क्री म, स्क्रीन. आता ही जोडी तुम्ही याच पद्धतीने वाचा, EA साठी वेलांटी द्या आणि हे शब्द मला कमेंट बॉक्समध्ये टाका. आता हा शब्द बघा, या टाईपचे शब्द मुलांना वाचायला बरेच अवघड जातात बिगिनर्सला.
सो बी साठी ब घेतलंय. आय आणि ए जेव्हा आलेला असतो, आय आणि ए, त्यावेळेस तुम्हाला वाचायचं आहे I. Okay, I. So स्पष्ट लिहा सुरुवातीला ब अधिक आय अधिक स, म्हणजे ब ला आ जोडला बा य स, बायस. याच मेथडने हा शब्द मला कमेंटमध्ये टाका. हा पण शब्द त्याच मेथडने आलेला आहे, र अधिक आय अधिक ट, रायट. आता हा बघा, आता इथे तुम्हाला ओ ए ही पेअर आलेली आहे. ओ ए ही पेअर म्हणजे ओ, ओ म्हणजे काय, ओ लेटर. ओ म्हणजे हा एक काना द्यायचा आहे आणि हा वरचा एक मात्रा द्यायचा आहे, म्हणून ग्र अधिक ओ अधिक न, म्हणजे ग्रला मी एक काना दिलाय आणि हा एक मात्रा दिलाय, ग्रोन. याच मेथडने हा शब्द कमेंटमध्ये टाका. त्यानंतर बघा, आयच्या नंतर जर ई लेटर आलेला असेल तर त्याला वाचायचंय आई. त्याला काय वाचणार आहात तुम्ही, आय सोबत ई आलेला असेल तर त्याला तुम्ही वाचणार आहात आई. ओके, आई. सो आई वाचायचे, प अधिक आई पाई, ट अधिक आई टाई. त्यानंतर यू ई ची पेअर जर आलेली असेल तर वाचणार आहात यू. बी एल चा उच्चार ब्ल अधिक you, blue, blue जोडून वाचायचे ब्ल्यू. तसाच हा शब्द तुम्हाला नक्कीच वाचता येईल, कमेंटमध्ये मला जरूर टाका. यू ई च्या जोडीला यू वाचणार आहात, जी एल ला ज अर्ध ल पूर्ण. त्यानंतर ए वाय ची जोडी जर आली तर मात्राचा उच्चार करायचा आहे, म्हणजेच ड ए म्हणजे डे, ए म्हणजे मात्रा, ड वर एक मात्रा दिलेला आहे. याच मेथडने हा शब्द वाचा, म आणि एक मात्रा द्या. त्यानंतर बघा क्रीम आणि फिस्ट, ई ए चा उच्चार वेलांटी, ई ए चा उच्चार वेलांटी, सी आर चा क्र, ही वेलांटी, ही वेलांटी. सो स्टुडंट, आजचा व्हिडिओ कसा वाटला, मेथड सोपी वाटली का नाही, नक्की मला कमेंट करून सांगा. हे सर्व शब्द कमेंट बॉक्समध्ये टाकणारच आहात. मी ज्या सिरीज सांगितल्या त्याही पाहायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक जरूर करा. आता नुसतं लाईक नाही तर लाईक सोबत हाईप दिसेल तुम्हाला. सो हाईप नावाचा शब्द दिसला HYPE की त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक करता क्षणीच तुम्हाला पॉईंट दिसतील. 350 पॉईंट दिसले तर त्यावर तुम्ही क्लिक करा किंवा मोर दॅन that. So तुम्हाला क्लिक करायचं आहे फक्त, म्हणजे तुम्ही चॅनलला बूस्ट कराल. सो नवीन जर असाल चॅनलवर तर चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओचे नोटिफिकेशन जरूर मिळतील. ग्रामरची सिरीज पण पाहायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.